तर आज आहे व्हॅलेंटाईन डे आणि याच दिवशी आमची एंगेजमेंट झालेली. तर आज आहे आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी आणि एंगेजमेंट ॲनिव्हर्सरीला जवळजवळ आमच्या 9 वर्ष पूर्ण होतात आहेत. 9 वर्षाचा हा प्रवास आमचा एकदम छान मस्त होता. आणि हजबंड गेले आहेत योगाला, तर ते आल्यावर मला त्यांना छोटासा सरप्राईज द्यायचं आहे, कारण दोन गोष्टी एकाच दिवशी आहे. व्हॅलेंटाईन डेसुद्धा आहे आणि आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे. तर बघू मला कसं शक्य होतं आहे, घरात मुळात फुलं आहेत की नाही. मी काल क्लासवरनं येताना विचार केलेला की येताना फुलं वगैरे घेऊन येईन, पण नंतर काय माझ्या लक्षात राहिलंच नाही, विसरून गेली. तर बघते आता देवासाठी जी फुलं आणते मी त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या वगैरे असतील, गुलाबाची फुलं असतील तर मग त्याच्यात करते अरेंजमेंट. आणि आत्ता फक्त 10 मिनटं उरलेली आहेत आणि बघते अरेंजमेंट करून घेते जसं होईल तसं, आणि सरप्राईज तुम्हाला दाखवते. तर एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी आमची आज असते आणि 2 दिवसांनी आमचं लग्न, म्हणजे लग्नाची डेट असते. तर चला मग हे योगावरनं यायच्या आत आपण थोडं त्यांना सरप्राईज देऊया. आत्ता वाजले 7:30 आणि मी रेडी झालेली आहे. रुईश अजून झोपलेला आहे आणि तुम्हाला थोडा माझा आवाज म्हणजे हे वाटेल तर सकाळी मॉर्निंगमध्ये थंडी असली की मला थोडासा असा त्रास होतो, आवाज थोडा खराब होतो. तर असो, तर चला मग जाऊया ना एंगेजमेंट ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज द्यायला. तर इथे एकच गुलाबाचं फूल आहे, बहुतेक तेच द्यायला जमते का काय. तर बघा इथे पिशवीमध्ये 2 गुलाबाचे फुलं आहेत, हे एक आणि हे छोटंसं. आणि बाकी तर आता हे मी देवाला वाहून घेते, आल्यावर मग हे या दोन्हीच्या पाकळ्या करते आणि टाकते अंगात, बाजूला करून घेतलं. इथे बघा मी या पाकळ्या, झेंडूच्या पाकळ्या मोकळ्या करून घेते छान अशा, आणि थोड्या गुलाबाच्या पाकळ्या घालते याच्यात.
टिडिंग टिडिंग. तर यायच्या आधी असं मी सेटिंग करून ठेवते. जरा घरात उजेड करते, खूप अंधार झाला आहे.
Wow! Happy Valentine.
Happy Valentine day.
Wish कुठे आहे?
तू झोपलाय आणि माझ्याकडनं हॅपी Valentine day.
Valentine day.
मला पण एक रोज मिळाला आहे.
Surprise.
आता हे व्हॅलेंटाईन डेला रोज मिळालेला आहे आणि एक रिंग पण मिळायला हवी होती. छान. आणि सकाळी त्यांना सरप्राईज देण्यासाठी त्या मी त्यांच्या अंगावर झेंडूच्या पाकळ्या आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या. आता त्या सगळ्या मी जमा करून घेत आहे, कारण हॉलमध्ये सगळीकडे पडलेल्या त्या.
आणि आता याचं काय करायचं म्हणून मी म्हटलं की दारातच आपण त्या फुलांचीच रांगोळी काढून घेऊया. तर दारातच अशी मस्त अशी फुलांची मी रांगोळी काढून घेते. म्हणजे फुलांच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि बाजूला ज्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या ठेवून घेतलेल्या आहेत. असंच टाकून देण्यापेक्षा आपण जर त्याचा पुन्हा उपयोग केला तर खूप छान वाटतं. तर म्हणून मी बघितलं तर दारात अशी छोटीशी अशी फुलांची रांगोळी काढून घेते आणि ते दिसताना पण छान दिसतं. आणि आज नाश्त्याला काहीतरी वेगळं बनवायचं असं विचार केला आणि यूट्यूबलाच मी थोडी ही रेसिपी बघितलेली आणि तर मग बनवायचं ठरवलं. तर पोहे आणि पोह्यामध्ये मटार येतं, तर मटारचा सीझन आहे ऑफकोर्स. मग ते थोडं हेल्दी बनवण्यासाठी मी मटार मिक्सरला वाटून घेतले. त्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घातली आणि मिक्सरला पोहे मिक्स करून ते वाटून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर घालणार होती. आणि यावेळी नाश्त्याची इतकी गडबड झाली, म्हणजे काय करावं मला सुचत नव्हतं, कारण पूर्णपणे माझी ती रेसिपी फसली होती आणि मला ते वाया घालवून द्यायचं नव्हतं, कारण कोणताही पदार्थ वाया गेला की तो इतका म्हणजे आपल्याला वाईट वाटतं ना, पण मला तो वाईट म्हणजे वाया घालवायचा नव्हता. आणि बघा मी आता तेलामध्ये घातले हे सगळे जे म्हणजे वडे आपण भजी वगैरे बनवतो तसे बनवायला टेस्ट एकदम छान झालेली, पण तेलात घालताच ते पूर्णपणे असे म्हणजे तेल तर मी पूर्ण गरम करून दिलेलं, पण तेलात घालता ते पूर्ण तेलात विरघळायला लागले. मग तेवढं तेल पण वाया जाईल, मग काय करावं मला काही सुचेनाच की आता हे वाया घालवायचं नाही आणि माझ्याकडे एवढा वेळही नव्हता की ते तसंच ठेवून मी दुसरं काही बनवू आणि त्याच्यातच मला बनवायचं होतं. मग मी काय ठरवलं की याचे आप्पे बनवावे आणि मी त्याचे आप्पे बनवले आणि फायनली आप्पे बनले. काही म्हणजे थोडंसं टेक्स्चर त्याचं वेगळं झालं, पण आप्पे बनले. असं म्हणजे छान असा नाश्ता मला वेगळा बनवायचा होता आणि त्यात तो पूर्णपणे फसला होता. पण जाऊ दे, एंड तर छान झाला आणि छान आप्पे बनलेले, टेस्ट एकदम मस्त झालेली. तर कधी कधी आपलंही असं होतं की बनवायला जातो एक आणि होतं एक, पण नशीब मला वाईट वाटलं नाही, कारण ते वाया गेलं नाही म्हणून सगळ्यांनी नाश्ता केला. आणि रोज आमच्याकडे असं असतं की बहुतेक वेळा सकाळचा नाश्ता झाल्यानंतर चहा हे माझ्यासाठी हे बनवून ठेवतात. ते एक मला एक छान असं पूर्ण दिवसाला मस्त अशी गोष्ट असते की ह्यांच्या हातचा चहा मला मिळतो आयता तो पण. तर आज मात्र मी मात्र यांच्यासाठी चहा बनवलेला आहे, स्पेशल असं चहा बनवलेला आहे. आणि चहा पिता पिता काही ओळी सुचलेल्या आहेत, तर त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. कुठेतरी वाचलेल्या आणि छान वाटल्या, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावे. आयुष्यात एक नातं असावं जसं तुझं आणि माझं, दिसण्यावर नाही मनावर प्रेम करणारं, जगाला दाखवण्यासाठी नाही तर आपल्या दोघात जग निर्माण करणारं. आयुष्यात एक नातं असावं, एक उदास असताना दुसऱ्याने सांगताच दुसऱ्यांनी न सांगताच ओळखणारं, डोळ्यात न दिसणारं पाणी मनातल्या नजरेने अलगद टिपणारं. आयुष्यात एक नातं असावं हसता हसता रडणारं, सोबत नसतानाही आठवणीत रमणारं, कुणाला नाही तर स्वतःला समजवणारं. आयुष्यात एक नातं असावं दुःखात मनोमनी आठवणारं, सुखात अवतीभोवती शोधणारं, आयुष्यात न विसरता येणारं, दूर होऊनही कायम हृदयाच्या जवळ राहणारं. आयुष्यात एकतरी नातं असावं जसं तुझं आणि माझं. तर 14 फेब्रुवारी हा जरी प्रेमाचा दिवस असला तरी याच दिवशी बघितलं तर पुलवामा येथील आतंकवादी हल्ल्यात अनेक आपले जवान शहीद झाले, तर त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली. तर प्रेम व्यक्त करण्यासाठी फार मोठ्या गिफ्टचीच गरज आहे असं नाही. तुम्ही एकमेकांना छोटंसं फूल देऊन किंवा बघितलं तर असं सरप्राईज म्हणून बघितलं तर कधी बायकोला गजरा घेऊन आले किंवा बायकोनेसुद्धा नवऱ्याला न सांगता त्याच्यासाठी छान अशी एक डिश बनवली तर तोही खुश होऊन जातो. आणि बायकोला दोन शब्द बोलले की काम करून तू दमली आहेस किंवा तू बनवलं आहेस एवढं मेहनत करून आणि खरंच ते कमाल झाले, छान बनवलंस तू, हे असे जे मॅजिकल वर्ड्स आहेत, शब्द आहेत, तुम्ही जे तुमच्या पार्टनरसाठी बोलले तर त्यालाही खूप छान मस्त फिलिंग होतं. व्हॅलेंटाईन डे हा एक दिवसासाठी असतो, पण रोज तुम्ही तुमच्या पार्टनरला विचारपूस करून कधी त्याच्यासाठी स्पेशल चहा बनवून किंवा गप्पा मारल्या दिवसभरात चहा पिता पिता ज्या मारलेल्या गप्पा त्याही एक तुमचा स्पेशल डेज बनवतात. आणि आजचा हा दिवस आम्ही एकमेकांशी छान असा गप्पा मारून सेलिब्रेट केला, कारण नंतर यांना जायचं होतं ऑफिसला. आणि आता 2 दिवसांनी आमचे लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, त्याचा ब्लॉगही तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.